बुधवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या उपस्थितीत तालुका उपाध्यक्ष म्हणून क्लासिक कार वॉशचे संचालक कृष्णा दराडे यांची नियुक्ती करण्यात आली असून यावेळी त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांनी भाजपाची धुरा आपल्या खांद्यावर घेतल्यानंतर पक्षाच्या विविध आदेशांचे पालन करत विरोधी पक्षाची भूमिका चोख बजावून भाजपा पक्षाचे कार्य सुरू ठेवले असून पक्षाला नवी उभारी दिली आहे. त्यात तालुकाभरातील कार्यकर्त्यांना एकत्रित करून विविध पदांसाठी त्यांची नियुक्ती करून पक्षाची ताकद वाढवण्यात येत आहे. त्यात महिलांची देखील आघाडी तयार करण्यात आली आहे. बुधवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी तालुका कार्यकारिणीत आणखी एका पदाची कृष्णा दराडे यांच्या रूपाने भर पडली असून त्यांना भाजपाच्या उपतालुका प्रमुखाची जबाबदारी देण्यात आली असून तालुकाध्यक्ष हांडे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. निवडीप्रसंगी भाजपाचे शहराध्यक्ष सोनल लहामगे, युवा तालुकाध्यक्ष सचिन गोळेसर, गोविंद बोडके, त्र्यंबक दराडे, पूजा बोडके आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज दिनांक अठरा अकरा दोन हजार वीस रोजी आमचे मित्र श्रीकृष्ण दराडे यांची आम्ही तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे सर यांनी तालुका उपाध्यक्षपदी श्रीकृष्ण दराडे यांची नियुक्ती केलेली आहे आणि भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा. पुढील भारतीय जनता पार्टीसाठी ते पूर्णपणे वेळ देणार आहे आणि त्यांच्या हातून चांगली कामे होणार आहे असा आम्ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी पूजा गोविंद बोडके, माझे बंधू श्रीकृष्ण त्र्यंबक दराडे यांना भारतीय जनता पार्टीमध्ये उपाध्यक्ष, तालुका उपाध्यक्षपदी निवड निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, मी कृष्णा दराडे. आज दिनांक अठरा अकरा दोन हजार वीस रोजी आदरणीय हांडे सर आणि सोनल भाऊ लामगे यांनी माझी या पदावरती नियुक्ती केली आहे. तरी या पदाला पूर्णपणे twenty four by seven three sixty five days असा पूर्णपणे या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल आणि जसं मी माझं घर सांभाळतो त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्ष सिन्नर याच्यासाठी मी माझ्या घरासारखंच याच्यावरती लक्ष ठेवून लोकांच्या ज्या समस्या आहे त्या पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करील आणि माझ्या पदाला पूर्णपणे मी न्याय देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
आज दिनांक अठरा अकरा दोन हजार वीस आज रोजी आमचे मित्र श्रीयुत कृष्णाजी दराडे यांची भारतीय जनता पार्टीच्या उपतालुका प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल मी तालुका अध्यक्ष या नात्याने त्यांचं मनपूर्वक असं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. यापूर्वी त्यांची व्यापारी आघाडीच्या पदी नियुक्ती करण्यात आली होती.
परंतु आमच्या दोघांच्या चर्चेअंती आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या चर्चेअंती असा त्यांनी असं ठरवलं आहे का मी पद घेऊन ह्या भारतीय जनता पार्टीकरता जास्तीत जास्त वेळ देईल आणि ही भारतीय जनता पार्टी ही तालुक्यामध्ये एक नंबरचा पक्ष म्हणून उभी राहील याकरता मला खूप काम करायचं आहे आणि मला काम करण्यासाठी माझ्या हाताखाली कोणतं तरी चांगलं एखादं पद असावं असं मा अशी माझी मनोमन इच्छा आहे, अशी त्यांनी भावना व्यक्त केल्यानंतर आम्ही त्यांच्या भावनेची या ठिकाणी ज्याला आपण कदर केली असं म्हणू असं स्वरूपाचं त्यांना उपाध्यक्ष हे पद आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना बहाल केलेलं आहे. सिन्नर तालुका हा आपल्या सर्वांना माहिती की सिन्नर तालुका हा दुष्काळी तालुका आहे. अनेक दिवसापासून या ठिकाणी जे आमदार खासदार निवडून येत आहेत, मोठमोठी आश्वासनं देत आहेत, भाषणं देत आहेत, परंतु आजपर्यंत कोणत्याही नेत्याने भरीव असं काम केलं नाही, ज्याच्यामध्ये फक्त सूर्यभान गडाख आणि सन्माननीय डिगोळे साहेब या दोघांचा अपवाद सोडला तर कोणतंही भरीव काम आज तालुक्यामध्ये झालेलं दिसत नाही आणि दिसणार पण नाही. आणि मग याच्यासाठी सक्षम विरोधी पक्षाची ही तालुक्याला या ठिकाणी नितांत अशी आवश्यकता आहे आणि म्हणून त्या विरोधी पक्षाची भूमिका आम्ही भारतीय जनता पार्टी या ठिकाणी वठवणार आहोत आणि ह्या तालुक्यामध्ये चांगली कामं व्हावीत, दर्जेदार कामं व्हावीत आणि जेणेकरून या ठिकाणी इथला शेतकरी असेल, व्यापारी असेल, मजूर असेल, या सर्वांच्या समस्या या सुटाव्यात अशी आमची मनोमन इच्छा आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथं त्यांचं या ठिकाणी त्याच्यासाठी आम्ही अहोरात्र या ठिकाणी काम करणार आहोत आणि या तालुक्याला न्याय देण्यासाठी आवाज उठवण्याचं काम, विरोध करण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथं आम्ही करणार आहोत. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही उपतालुका प्रमुख म्हणून कृष्णाजी दराडे यांची त्याच भूमिकेतून आम्ही निवड केलेली आहे. या करोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने एक नंबरचं काम करून या तालुक्यामध्ये एक आगळा वेगळा ठसा या ठिकाणी उमटवलेला आहे. त्याच स्वरूपाचं या ठिकाणी याही पुढे काम करेल आणि माझे या ठिकाणी अनेक जे पदाधिकारी आहेत ते त्याचप्रमाणे या ठिकाणी आपली भूमिका वठून या तालुक्यामध्ये एक चांगलं काम, दर्जेदार काम हे उभं राहील अशी मला या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.